स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय आज संविधानाची मूल्यांच्या जोपासनेसाठी भारतीय प्रजासत्ताक दिनी वैचारिक जागर घडविण्याच्या उद्देशाने लोकानुकंपाय व पॉवर ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय अतुल गद्रे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ निर्मळ बन्सी लॉन येथे दिनांक 26 जानेवारीला दुपारी 1 वाजता विदर्भ स्तरीय खुली वादविवाद स्पर्धा व मान्यवरांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन अन्न व औषधी प्रशासन मंत्री संजय राठोड यांच्या शुभहस्ते करण्यात येतील. अध्यक्षस्थानी दी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके हे मंचावर विराजमान राहतील. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष पवन जयस्वाल, बाळासाहेब शिवसेना नेर दारव्हा दिग्रस संपूर्ण प्रमुख भाऊरावजी ढवळे, नेर अर्बन कॉपरेटिव्ह बँकेचे महाप्रबंधक प्रदीप झाडे, अनमोल डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचे भिकेश मालानी, पॉवर ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य प्रवीण बनसोड, गणपती मठ संस्थानचे अध्यक्ष राजू चिरडे, हाजी टिक्की, विधितज्ञ रमेश जुनघरे, पॉवर ऑफ मीडियाचे विदर्भ सदस्य अमोल नानोटकर, बाळासाहेबांची शिवसेना तालुका प्रमुख मनोज नालवे, पॉवर ऑफ मीडियाचे सदस्य वकील दानिश, नगर परिषदेच्या अध्यक्षा सुनीता जयस्वाल, शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्षा वैशाली मासाळ, शिवसेना शहर प्रमुख दीपक आडे, शिवसेना महिला प्रमुख ॲडव्होकेट रश्मी पेटकर, सामाजिक कार्यकर्ता प्रमोदिनी मुंदाने, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख अर्चना इसाळकर, महिला व बालकल्याण उपसभापती रुपालीताई शिंदे, भाजपा ओबीसी महिला अध्यक्षा वीना खोडवे हे मंचावर विराजमान राहतील. स्पर्धेसाठी अनेक बक्षिसे जाहीर करण्यात आली असून सभागृहाच्या मते शाळाबंदी आणि परदेशी विद्यापीठे बहुजनांचे शिक्षण संपविण्याचे षडयंत्र आहे हा असून या कार्यक्रमातील सत्कारमूर्ती तहसीलदार शिवाजी मगर, ठाणेदार रामकृष्ण जाधव, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पुरस्कृत उत्तमराव ब्राह्मणवाडे, अनुष्का बदुकले, अजमर सानिया, प्रतिभा खोब्रागडे, साहेबराव काळे, राजेश खोडके, मयूर काळे, लोकेश मालखेडे यांचा सत्कार पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड करणार आहेत. या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्यांनी पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई यांच्या 8999206806 या क्रमांकावर संपर्क करावा. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.